शेंगदाण्याचा लाल मिरचीचा खरडा महिनाभर टिकणारा, प्रवासात नेण्यासाठी उत्तम, झणझणीत आणि चमचमीत, चपाती भाकरीबरोबर आस्वाद घ्या, भाजीची गरज लागत नाही. त्याच्यासाठी सुक्या मिरच्या घेतल्यात. सुक्या मिरच्या फ्रीजमध्ये ठेवल्या एक दोन ते तीन तास की कुरकुरीत होतात, म्हणजे त्या मिक्सरमध्ये वाटायला बऱ्या पडतात. जर तुमच्या कुरकुरीत नसतील, म्हणजे दुकानातनं आणल्या असतील तर त्या तुम्ही गरम तव्यामध्ये छान अशा परतून कुरकुरीत करा. आता सुक्या मिरच्या मी मिक्स घेतल्यात, बेडगी मिरच्या मी एक सात आठ घेतल्यात आणि तिखटवाल्या लवंगी मिरच्या मी चार पाच घेतल्यात झणझणीतपणा येण्यासाठी. चवीनुसार मीठ, दोन कांदे लसूण. आता हे सगळं कच्चं वाटून घेते, कारण ते नंतर शेंगदाणे त्याच्यात घालून भुरभुरून तेलात छान परतलं की तेल कमी लागतं आणि अरोमा त्याच्यामध्ये छान असा तो लसणीचा मिक्स होतो त्या खरड्यामध्ये. तुम्ही अगोदर पण सगळं तळून भाजून घेऊन मिक्सरला वाटू शकता आणि कोरडी चटणी होते, पाण्याचा अंश राहत नाही अशा प्रकारे केलं की. आता मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे छान असे मिक्सरमध्ये भुरभुरून घेतले जाडसर. शेंगदाणे मी खारेवाले घेतलेत, साल काढलेले. तुम्ही कच्चे घेऊन पहिले भाजून त्याची सालं काढून तसेही घेऊ शकता. आणि थोड्या दोन चमचे तेलामध्ये आता हे छान खरडा आपला परतवून घ्यायचा आहे कोरडा होईपर्यंत. जेवढा कोरडा होईल तेवढा तो टिकणार जास्त. मीडियमपेक्षा थोडा कमी गॅसवरती छान असा परतवून परतवून तो कोरडा करायचा आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा काढून टाकायचा आहे. शेंगदाणे ऑलरेडी आपले भाजलेलेच आहेत, खारे शेंगदाणे आहेत. का आपला खरडा तयार आहे. भाकरी चपातीवर झणझणीत चमचमीत आणि तोंडाला चव आणणारा. दाल राईसबरोबर नुसता जरी ताटात घेतला तरी तुमची भाजीची कमतरता पूर्ण करणारा.